आपल्याला एका ऊस उत्पादक शेतकऱ्यानं मेसेज केलाय व्हॉट्सअपला की ऊसावरती लोकरी माव्याचा खूप प्रॉब्लेम जास्त आहे, यासाठी कुठलं तरी स्ट्रॉंग कीटकनाशक सांगा. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन महत्त्वाचे कीटकनाशक सांगणार आहे. त्याचा जर वापर तुम्ही ऊस पिकावरती लोकरी मावा नियंत्रणासाठी केला तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळणार आहेत. पहिलं म्हणजे आदामा कंपनीचं ॲसिमेन नावाचं कीटकनाशक दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याचं प्रमाण आहे. दुसरं म्हणजे टाटा कंपनीचं टॅफगॉर नावाचं कीटकनाशक दीड मिली प्रति लिटर पाणी याचं प्रमाण आहे. आणि तिसरं म्हणजे बायरचं ॲडमायर शून्य पूर्णांक तेरा ग्राम प्रति लिटर पाणी याचं वापराचं प्रमाण आहे. मित्रांनो, तिन्हीपैकी कोणतंही एक घ्या आणि जर रिझल्ट नाही मिळाले तर लगेच आठ ते दहा दिवसानंतर कीटकनाशक बदलून तुम्हाला दुसरी फवारणी करावी लागेल. रिझल्ट नाही मिळाले तर का म्हणतोय, कारण जर प्रादुर्भाव जास्त असेल म्हणजे तीस टक्क्यापेक्षा जास्त प्रादुर्भाव असेल तर एका फवारणीमध्ये तेवढं चांगलं कव्हरेज तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तीन वेगवेगळे कीटकनाशक सांगितलेले आहेत, आलटून पालटून तुम्ही कुठलेही दोन वापरू शकता. चला तर मित्रांनो, ऊस पिकामध्ये लोकरी माव्यासाठी माझ्याकडील हे उपाय होते. तुम्ही कुठलं कीटकनाशक वापरता कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.